हा हा आणि इथे पोहायला यायचंय. चल पुढे पोहायला आहे.
अरे का बात आहे.
कोणी उडवला एवढा मोठा?
शी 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 ना डुबकत डुबकत बागेत. तर आम्ही सर्वजण चाललो आता बागेत. तर हा ब्लॉग हा आमचा पर्सनल ब्लॉग आहे, पूर्ण फॅमिली सोबत. अरे रे रे रे, आणि ह्या दोन मेंबर सर्वात पाठी राहिलेले आहेत, Tahira आणि सोनाली. आणि या व्यक्तीला यायचं नाही आहे.
मला तू घेऊन जा तिकडे.
मी घेऊन चालू, थांब मला तर येऊ दे. तर आता अरे भेंडी, मी खाली चाललो आहे, तू दगडावर तर चालती आहेस.
मजबूत माणसाचा हात पकडायला पाहिजे, नाही तर यायला पाण्यात गेली तर. तू आहेस एवढं 1.5 फूट.
अरे रे रे रे, मामी तू कुठे आहेस?
आम्ही
मामी कुठे आहे? मोठी मोठी दगड शोधते आहे.
मग काय
चला आता इबा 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 इला बा इथे वाट बघते. तर वाळातून आम्ही ट्रॅव्हल करतोय. तर वाळ वाळ दाखवतो यांना,
वाळ दाखव ना, वाळ दाखव ना असं.
सर्वे करायला गेलेला गाणं पण प्रीती.
गावातल्यांना वाळ दाखवतो. तुम्ही वाळ बघितलं नसेल आमच्या गावाचं. हे बघा, बघा ही वाळ वाळ आहे. आणि हे बघा,
त्याला सांग सकाळी जायला लवकर, सकाळी लवकर जायला सांग.
चला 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 लवकर या.
तिकडे जाणार आहे काय काचेच्या ब्रिजवर?
हे ॲडव्हेंचर आहे काचेच्या ब्रिजवरती
मग हा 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 आणि इथे पोहायला यायचंय. चल पुढे पोहायला आहे.
पुढे पोहायला आहे.
आम्ही
रे रे रे, क्या बात है, तालिया बजाओ. चला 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 फटाफट चला. वाळ आहे. मी लहान असताना इथे खूप आलेलो आहे. पाणी वगैरे जमा, पाणी, मासे, नंतर इथे पाणी भरायला हा रस्ता जाणार. हे बघा, खूप स्ट्रगल करून करून चालली आहे Tahira पण. तर हा रस्ता आहे, पाय सांभाळून टाका, मामा गाईड करतोय. पाणी बघा किती क्लीन आहे. हे वाळ आहे. पडला पडला, अरे उचल, मोबाईल कुठे आहे? पडला, आतमध्ये पडला मोबाईल. आरामशीर आरामशीर, तो बसलाय, तो पडला नाही, मजा घेतोय तो. चला चला, आमच्या घरातल्या काय कशाशी कनेक्शन नाही, चालले आहेत आपले पुढे. बागेत पोचायचं टार्गेट आहे यांचं फक्त. सगळे लाईनीत, त्याच्यामध्ये दादा आणि जतीन नाही आहेत, बाकी सर्व इथे आहेत. चलो, एकदम नेचरचं ट्रॅकसारखं वाटतंय ना. नेचरमध्ये आलो आहे, चारी बाजूला झाडच झाडं. बघा, ह्याच्यापेक्षा हे गावातला ट्रॅक आहे हा. त्यांना काट्या पाहिजे, काट्या पाहिजे. काठी काय करायची आम्ही? चल, हा जातो मंदिराकडे, तिकडनं डायरेक्ट मेन रोडला. मेन रोड म्हणजे तिकडनं आम्ही कोनेवाडी विनेवाडीमध्ये जातो. आणि हे बघा, प्रॉपर ट्रॅक, रस्ता शोधा आणि जावा. पण हा रस्ता लहानपणापासून मामाला माहिती आहे. हां हां हां, खाली बघून येतो.
खाली बघून या.
काटे बिटे लागतील. इथे पहिल्यांदा कोण कोण येत आहे? सोनाली आणि Tahira आणि मी. मी आलोय लहान असताना पण आलोय, मध्ये पण आलेलो. पण चला रस्ता बघा, एवढासा रस्ता दिसला, चला ठीक. ते बघा, अरे वाटले मामा तर एकदम जंगला जंगलातून येतोय रे, शॉर्टकट. हा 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 हा, चला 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 चला. हा प्रॉपर जंगलामध्ये आहे. कोण आलं, कोण आलं परत? काय उडू नये मामी, उडू नये मामी, उडू नये मामी, उडू नये, वरनं वरनं उडू नये,
ए पिंकी हळू, पिंकी खाली ए माती सारखे खाली
नेशील सगळ्यांना खाली नेशील. नाही, दगड आहे, दगड आहे.
उडू नये मामी, मामी उडू नये अशी.
अगं बाई, सगळ्यांना नेशील खाली.
अरे मामी त्याला लटकाने अशी उडू नये या साईडला. चल लवकर
तो बोलणार आहे.
मामी. मोगली मोगली
बोलणार पण नाही. बावल्याच्या बरोबर
मामी मोगली, चल लवकर ये.
मोगली नाही मेल्या, टार्झन.
टार्झन, सॉरी, पण टार्झन मोगली वेगवेगळे आहेत,
पण दोघं पण चड्डीवरच असतात.
दोघां चड्डीवरच असतात ना, अंडरवेअरवर.
अंडरवेअरवर.
चल. हा हा हा, कुठे आलात मामी?
Tahira, तुषा होवाला गाणं लगा ना.
कुठे?
आमच्या कोकण बाबारी
अरे जरा गाणं जोरात बोललं तर चांगलं आहे ना.
दिसते बारी गणपतीची स्वारी माझी आनंद.
बघा पूर्ण ग्रीनरी.
गाणं बोलायचं.
आणि हे आम्ही चाललोय बागेत. तुम्ही कुठे? अरे चला चला चला. सर्व कडे हिरवळच हिरवळ. ज्यांना रस्ते नाही माहिती त्यांनी माहिती करून घ्या. बाई दमणार आहे बागेपर्यंत जाईपर्यंत. आमची आई एवढं वय आहे तरीसुद्धा येऊन जाते, येऊन जाते.
लवकर ना पुढे.
हां आलो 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 आलो, मला बोलवलं आहे. अरे अरे लाईनीत उभे राहा, लाईनीत उभे राहा. डान्स, अरे काय बात आहे. अरे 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 अरे
आवाज नाही मोठा. ए अरे चल ग, राग उद्या कर, रागात सोड.
चल चल,
चल.
अरे नाचा. अरे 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 सॉरी. मामाने गाणं लावली आहेत, डुलत डुलत जायचं. चला चला वा वा गाडी.
गाडी
अरे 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 बापरे, अरे बापरे, अरे बापरे.
इकडे पाय वाट.
हे म्हशी इथून तलवा हिरवा गाडी.
रस्ता विसरले. चारी बाजूची ग्रीनरी बघा. हा रस्ता आहे, खूप टाइम नंतर हा रस्ता आलाय. तिकडे गाडी येते या रस्त्यावरनं. आणि हे बघा बाकी भाई आमच्या गाववाले, आमच्या घरातले. अरे वा, सरीशा तर खूप एक्सायटेड आहे, धावते नुसती पप्पांच्या पाठी. आणि काय काय लोक तर जरा पण इंटरेस्टेड नाही आहेत, पण चालतात आहेत. चला फटाफट,
काय झालं तिथं?
कोणाचं काय होणार आहे. चला आता कुठे पोचलात, किती टाईम अजून? आता पोचलो. ते बघा त्या झाड डोंगर आहे. मामी त्या डोंगरावरती आपण चढायला गेलेलो ना, या डोंगरावरती आम्ही गेलेलो एकदा, ट्रॅक केलेला असा छोटासा. तर सरीशा जतीन वगैरे छोटे होते. मी तर गावावरनं आलेलो, म्हणजे जस्ट मुंबईवरनं आलेलो आणि हा ट्रॅक केलेला. हा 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 आता मिडलवरती आम्ही खूप एन्जॉय करते फॅमिली अशी. हे आंब्याचं झाड 100 वर्ष जुनं आहे. हे आमच्या पिढ्यानपिढ्या बघत आले. आमची आजी आहे.
100 वर्ष जुना आंबा आहे.
100 वर्ष जुना आंबा. हे झाड 100 वर्ष जुनं आहे, आंब्याचं झाड.
काहीतरी लागलं. काय लागलं? तेच तुरतुरतो कुत्र्यांचा काटा लागला असेल काहीतरी.
चला चला चला.
गावात असे किती झाडं असतील जी 100 वर्ष जुने आले. काय लागलं, काटा लागला काय मम्मी तू पण?
बुट जड झाली.
इकडे पण वाळ सगळीकडे मस्त. तुम्ही जेवढं आतमधून चालाल ना तेवढी मजा आहे. 100 वर्ष जुनं झाड. तिकडनं आता पुढे जायचं आहे. कोणाला आमची बाग बघायची असेल, आम्ही नसलो तरी आलात तरी कळेल तुम्हाला. चिखल चिखल नाही आवडत आपल्याला. आता तर बाबा इथे बंगलोचे बंगले बांधले गेले. थोड्या दिवसाने अजूनही टुरिस्ट पॉईंट बनून जाईल. कोण आहे? पिकॉक. अरे आवाज, सगळे पिकॉक शोधतात आहेत. आवाज तर येतोय पिकॉकचा, पण पिकॉक दिसत नाही. आणि पक्ष्यांशी माझ्याबरोबर काय दुश्मनी आहे काय माहिती. अरे दिसत नाही, आवाज येतो फक्त. हे बघा असे इथे कुंपण केलेले आहेत चिऱ्यांनी. आणि याच्या आतमध्ये आंबे, काजू. आता हे काजूचे झाड आहेत. तर आम्ही जे अनुराग सरांना वगैरे जे काजू देतो, मी बोलतो तो काजू खूप लास्ट टाईम तायरा मम्मी यांनी खूप विकले काजू. ते कुंपण केलं आहे आणि काय काय ठिकाणी असे कुंपण केले आहेत.
असेच आहे ते रान आहे.
मम्मी आपली बाग कुठे आहे?
पुढे.
पुढे आहे ना. ही कोणाची बाग आहे?
तीन विन्या कोका.
विनया काकाची बाग आहे. तर इकडे अशा सगळ्या बाग आहेत. शी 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 मामी चिखलात मामी
तुला कोणी उडवला एवढा वर मोठा? एवढा वर पण तो कोणी उडवला?
तिकडे आलीच नाही.
चिखल उडवते आहे.
ए तिकडे गेलीच नाही मी उडवायला का?
अरे बघ व्यवस्थित जा ना, चिखल चिखल उडवत आहे. बघ बघ,
हे पाय घट्ट जरा.
अरे रे रे रे, हे चिखलात चालले आहेत. कोण चाललंय अजून पुढे? अरे आलाय तर चिखल भेटणार. मम्मी तुला चिखल नाही भेटला जरा पण?
अरे बापरे, काजूची झाडं. अरे अरे शी Tahira, अरे बापरे बाप, जायचं तर आहे आता, बघून चालले, केअरफुल. आता एवढं लॉंग डिस्टन्स ट्रॅव्हल करून आलो आहे आम्ही, एवढं म्हणजे वॉक करून आलो आहे ना की काय बोलू, तरी सुद्धा आमची बाग काय येत नाही एवढी आतमध्ये. आणि असं वाटायला लागलं आता चालतोय चालतोय चालतोय. आणि हे बघ असतील अजून पण हे वॉक करतातच आहेत भाई. आता ना त्या डोंगरावरती पोचू आम्ही, त्या डोंगरावरती आम्ही जिथे ट्रॅक केलेलं ना तिकडे पोचू. तर भाई एवढं कोण चालतं, पण आमची आई म्हणजे वयाने आहे, सर्वजण खेतीबाडीसाठी एवढ्या म्हणजे लांब येते चालत, आणि प्लस इथे काम पण करते, परत इकडनं संध्याकाळी जाते खेतीबाडीचं ते बघते पूर्ण. आणि मामा पण आणि मामी एक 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 आठवत आहेत ना सर्वजण. तर भाई हे बघा आता इथे चालणं पण डिफिकल्ट आहे, फटाफट जाऊया पुढे. बघ इथे गवत वाढलं आहे, काजूची झाडं आहेत
एकदा एवढ्या गवतात ना आतमध्ये.
तिकडे गेलो होतो ना.
इकडे. आपण ते वरती गेलेलो झाड आहे नारळाचे, आपल्या त्या डोंगरावर गेलेलो,
नाही, ते डोंगरात गेलो.
वरती नाही चाललेलो आपण,
सगळ्यांना ते आठवत आहे. आणि पूर्ण काजूची झाडं लागलेली आहेत पूर्ण बघा भाई.
पूर्ण वर नाही गेलेलो. तो दुसरा अजून एक छोटा डोंगर आहे बघा मध्ये, त्याच्यात गेलेलो आपण.
आता यांचं हे डिस्कशन चाललंय. कुठे गेलेली मामी इथे बघून सांग कुठे गेलेली ते.
गप तिकडे पुढे वरपर्यंत नाही गेलेलो, मधीपर्यंत गेलेलो.
अरे पण इथे बघून सांग ना, तुम्ही आपापसातच लपडी करतात आता यार.
नाही, वर वर गेलेलो आपण.
वरती गेलेलो, वरती गेलेलो.
एंडला गेलो होतो.
हा हा
एंडला.
ओके, पूर्ण एंडला गेलो होतो. चला.
चला ह्यांना काय, सगळेजण फक्त चालता चालता बोला, इथे माझ्या ब्लॉगमध्ये बघून कोणी तुम्ही बोलू नका.
आता परत कधी जायचं वरती डोंगरावर?
तुझी जेव्हा कंडिशन असेल चांगली तेव्हा.
मी चांगलीच असते ऑलवेज.
चला तर आता तिकडे पण एक आंब्याचं झाड आहे यार, आंब्याचं झाड, काजूचं झाड,
काजूची बाग आहे ही, काजू.
काजूची बाग.
आंब्याचं झाड ते बघ तिकडे.
हा
हे याचं ब्राऊन कसं काय गवत?
हा, त्यांचं हे इम्पॉर्टंट आहे.
औषध मारलं. अरे औषध मारलंय ते मरायला.
इम्पोर्टेड आहे.
ही आमची बाग आहे. या बागेत आम्ही आमच्या फॅमिलीमधल्या प्रत्येक माणसाच्या आवडीची 2 झाडं लावलेली आहेत, जेणेकरून
काजू.
मी कुठं सांगितलं होतं का?
मागे पुढे त्यांनी यायला पाहिजे या बागेमध्ये.
माझा मेलाच ना गो.
या बागेत येऊन.
हां,
माझी कोणती झाड आहे? माझी कोणती झाड?
तुझा
तू
तू वड सांगितलेलास.
वड
वड सांगितलेलं आहे, वड आणि लिंबू
हां, तो वडत राहिलो आम्ही, आलाच नाही.
वड का सांगितलेला मयूरने?
आता तुझ्या त्रिशाला घेऊन वडाला फेऱ्या
का?
तू
घालू वाटी घेऊन ये.
त्याच्या बायकोला घर.
एवढा वड वड लावला, वडत वडत राहिलो, आलाच नाही वड, म्हणून आम्ही लावला नाही.
मग आता लिंबू लावले काय?
लिंबू आहे,
लिंबू ओढले नाही.
लिंबू ओढले नाही.
लिंबू पण आहे, लिंबू ओढले नाही आम्ही.
लिंबू दान केले मी.
अरे काय बोलते?
क्या बोले? Let's do on Mayur, on Wednesday कर रहे. छोड़ छोड़.
तर आता जस्ट बागेतून परत आलेलो आहे. पाऊस एवढा जोरात पडतोय की म्हणजे काय सांगता येणार नाही. जस्ट because आम्हाला नंतरला घ्यायला यायला दादा आणि जतीनला परत गाडी घेऊन यावं लागलं. तर तिकडनं आता मी घरी आलो आहे, फ्रेश झालो आणि लगेच तुम्हाला इन्फॉर्म करण्यासाठी, ब्लॉग कंप्लीट करण्यासाठी इथे येऊन बसलो आहे. तर हा ब्लॉग खूप इम्पॉर्टंट आहे, तर तुम्ही बघा, ब्लॉगला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करून सांगा की आमची बाग तुम्हाला कशी वाटली. हे ॲक्च्युली रिअल कोकण आहे. जे वरनं शूट करून वगैरे तुम्हाला दाखवतात त्यापेक्षा हे रिअल आहे की चारी बाजूला ग्रीनरी आहे आणि खूप मजा आली बाग फिरत असताना. काजूची झाडं, आंब्याची झाडं, बाग बगीचे, नंतरला पाण्याचं तिकडनं सर्व सोर्स जो चालू केलेला आहे तो, नंतरला माउंटन आहेत. तर भाई खूप एन्जॉय केलं. तर तुम्ही पण ब्लॉग बघून पक्का एन्जॉय केलं असेल. तर नेक्स्ट ब्लॉगसाठी बेल आयकॉन दाबा आणि कमेंट करा. अजून काय मिस करतोय तर मी कमेंट करा.